नंतर सविस्तर बातम्या बघणार आहोत. आज राज्यामध्ये सभांचा धडाका आहे, कारण आज भाजपचे अध्यक्ष amit shah महाराष्ट्रात आहेत. ते 4 सभा घेतील. सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूरमध्ये त्यांच्या सभा होतील. तर भाजपचे कार्यकारी अध्यक्ष JP नड्डांच्या भोकर आणि नांदेडमध्ये सभा होणार आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सभा होतील. uddhav thackeray औरंगाबादमध्ये प्रचार सभा घेतील, तर राज ठाकरेंची तोफ आज सांताक्रूज आणि गोरेगावमध्ये धडाडणार आहे. sharad pawar यांचा नागपूर जिल्ह्यातल्या बुट्टीबोरी आणि हिंगणामध्ये सभा होतील. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा राज्यात आहेत आणि त्यांच्या मुंबई, जळगाव आणि परभणीमध्ये सभा होणार आहे. आपण बघतोय सगळ्याच नेत्यांच्या सभांचा धडाका जो आहे तो राज्यभर आज पाहायला मिळतोय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shah यांच्या 4 सभा होणार आहेत, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद आणि लातूरमध्ये. तर ते सांगलीला हजर झालेले आहेत आणि जतमध्ये त्यांची सभा होणार आहे. RR कॉलेजच्या मैदानावर त्यांची सभा होईल. तर भाजपचे कार्यकारी अध्यक्ष JP Nadda हे सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ते सुद्धा 2 सभा घेणार आहेत. नांदेड आणि भोकरमध्ये त्यांच्या सभा होणार आहेत. यानंतर पुढची एक ब्रेकिंग बातमी बघणार आहोत. उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूरमध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. भाजप उमेदवार राणा जगजित सिंह पाटील यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे. मात्र या सभेच्या बॅनरवर स्थानिक खासदार ओमराजे निंबाळकरांचा फोटो लावण्यात आलेला नाहीये. ओमराजे आणि राणा जगजित सिंह पाटील या दोन्ही भावांमध्ये वाद आहे आणि ओमराजेंनी आपण राणा जगजित सिंह पाटलांना पाडणार असल्याचं म्हटलं होतं आणि त्यामुळेच आता या जाहीर सभेला ओमराजे हजेरी लावणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपण बघतोय ओमराजे निंबाळकर आणि राणा जगजित सिंह पाटील यांचा वाद जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे आणि त्यामुळेच या दोघा भावांमधला वाद कुठंतरी या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला उफाळून आलेला पाहायला मिळतो. लोकसभेला हे दोन्ही बंधू एकमेकांच्या समोर ठाकलेले होते आणि त्यामध्ये ओमराजे निंबाळकरांचा विजय झाला होता आणि राणा जगजित सिंहांचा पराभव झालेला होता. अधिक माहिती घेऊयात, बालाजी निरफळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. बालाजी, कुठेतरी विधानसभेच्या तोंडावर पुन्हा एकदा वाद उफाळून आलाय.
नक्कीच संदीप, बघितलं तर आज amit shah जे आहेत ते राणा पाटील यांच्या प्रचारात आज 4 वाजता तुळजापूरमध्ये जाहीर सभा घेत आहेत. राणा पाटलांनी पवारांचं जे सख्य होतं ते तोडत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता कुठेतरी राजकीय समीकरणं जिल्ह्यातली बदललेली आहेत आणि याच्यामध्ये राणा पाटलांनी जर प्रवेश घेतला तर shiv sena खासदार ओमराजे निंबाळकर व राणा पाटील यांच्यातला वाद सगळ्यांनाच रसरूत आहे. या वादामुळे जेव्हा राणा पाटलांना BJPने तुळजापूरमधून उमेदवारी जाहीर केली होती त्यावेळीही ओमराजे यांनी कुठेही जा मी तुला पाडणारच अशा पद्धतीचं जाहीर सभेत वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आज amit shah यांची सभा आहे. या सभेच्या ठिकाणी सभेची तयारी सुरू असताना ओमराजे निंबाळकरांचा फोटो कुठल्याही बॅनरवरती दिसलेला नाहीये. पत्रकारांनी या बाबतीत राणा पाटलांना छेडलं असता कुठलाही वाद नाहीये, काय नाही अशा प्रकारची त्यांनी प्रतिक्रिया दिली, कॅमेरासमोर मात्र ते बोलले नाहीत. एकूण जर बघितलं तर ओमराजे निंबाळकर हे सभेला येणार का याची चर्चा मात्र कालपासून जिल्ह्याच्या राजकारणात रंगत आहे. ओमराजे जर राणा पाटलांच्या सभेसाठी आले आणि त्यांनी जर राणा पाटलांना निवडून द्या असं जर जाहीर आव्हान केलं amit shah यांच्या सभेच्या ठिकाणाहून, तर ते कुठेतरी या दोघांतला कुटुंबातील वाद शमला किंवा वाद जर सभेला उपस्थित नाही राहिले तर तो वाद कायम आहे. आणि या येणाऱ्या जे सुद्धा निवडणुका सुरू आहेत विधानसभेच्या, याच्यामध्ये मग ओमराजे किंवा shiv sena नेमकी भूमिका काय घेणार, राणा पाटलांना सहकार्य करणार का, का विरोधात जाणार, हे पाहावे लागणार आहे. संदीप,
अगदी धन्यवाद बालाजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आणि आज amit shah यांची सभा होते उस्मानाबादमध्ये, तुळजापूरमध्ये, आणि याच सभेच्या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बालाजी निरफळ यांनी.
तुळजापूर विधानसभेचे भाजपचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारात आज amit shah यांची तुळजापुरात सभा होत आहे. या सभेसाठी भाजपकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आलेली आहे. यात जे सभेसाठी लागणारं साहित्य आहे किंवा इतर गोष्टी आहेत त्याचं सगळं बनवण्याचं उभा करण्याचं काम सध्या सुरू आहे. एकूण जर बघितलं तर या सभेला राजकीय महत्त्व याच्यामुळे प्राप्त झालेलं आहे. राणा पाटील यांनी पवार कुटुंबियाचा स्नेह तोडत भाजपमध्ये amit shah यांच्या उपस्थितीत सोलापूरमध्ये प्रवेश केला व त्या प्रवेशानंतर जिल्ह्याच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाली आहे. राणा पाटलांचं ओमराजे यांचा जो पारंपरिक घरातला वाद आहे तो पुन्हा आणखीन एकदा चव्हाट्यावर आला आहे. कारण त्याचं कारणही असंच आहे की आज तुळजापूरच्या सभेला राणा पाटलांच्या प्रचारार्थ जी सभा होते, amit shah सभा घेत आहेत, त्याला ओमराजे येणार आहेत का हा प्रश्न आहे. आणि याच्यात जर बघितलं तर सभेच्या स्थळी ठिकाणी ओमराजेचा बॅनरवरती कुठंच फोटो दिसत नसल्याने म्हणजे त्यांना निमंत्रण दिलं नाही का किंवा ते येणार आहेत का किंवा ते राणा पाटलाचा प्रचार करणार का, याबाबत चर्चा सुरू झाली. तर दुसरा मुद्दा असा आहे की पद्मसिंह पाटील यांचा प्रवेश भाजपमध्ये आणखी अधिक.